करमाळा तालुक्यातील शेतकरी होतोय हायटेक. शेतामध्ये फवारणीसाठी होतोय ड्रोनचा वापर. ड्रोनच्या साहाय्याने केळी पिकावर फवारणी करणे झाले सोपे. सध्या केळी पिकावरील करपा रोगाच्या नियंत्रणासाठी ड्रोनद्वारे औषधाची फवारणी केली जात असून यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या मुलांनी ड्रोन विकत घेऊन फवारणीचा नवीन व्यवसाय सुरू केला आहे. या फवारणीमुळे शेतकऱ्यांची वेळ व खर्चाची बचत होऊन औषधाचीही बचत होत आहे. शेतफळ येथील विशाल नाईकनवरीच्या ड्रोन सर्व्हिसला शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. केळी पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव जाणवत असल्याने त्याचे नियंत्रण करण्यासाठी शेतकरी तज्ज्ञांनी शिफारशी केल्याप्रमाणे औषधाची फवारणी करत आहेत. औषधाच्या प्रभावी परिणामासाठी ड्रोनची फवारणी योग्य ठरत आहे. शेतकऱ्यांच्या बेरोजगार मुलांनी ड्रोन खरेदी करून भाडेतत्वावर औषध फवारणी व्यवसाय सुरू केला आहे. यामुळे अनेकांना रोजगार उपलब्ध झाला आहे. सध्या यावर्षी वारंवार होणाऱ्या हवामानातील बदलामुळे केळी पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर जाणवू लागला आहे. त्यामुळे केळीच्या उत्पादनात घट होण्याची शक्यता निर्माण झाली असून त्याचा परिणाम पिकाच्या दर्जावरही होऊ शकतो. यामुळे परिसरातील शेतकरी करपा रोगाला नियंत्रणात आणण्यासाठी केळी बागांमध्ये फवारणी करत आहेत. साधा पंप किंवा STPद्वारे फवारणी केली तरी मोठ्या केळीमध्ये वरील बाजूला औषध पोहोचू शकत नसल्याने सध्या शेतकरी मोठ्या प्रमाणावर ड्रोनचा वापर करताना दिसत आहेत. केळीबरोबरच ऊस, तूर फवारणीसाठी ड्रोनचा मोठा फायदा होत असून या ड्रोन व्यवसायातून अनेक शेतकऱ्यांच्या बेरोजगार मुलांना रोजगार उपलब्ध झाला आहे. सध्या शेतफळ येथील विशाल नाईकनवरे या तरुणाने ड्रोनद्वारे फवारणी सेवा करमाळा तालुक्यात सुरू केली असून याचा लाभ अनेक शेतकऱ्यांना होत आहे. ड्रोन खरेदीसाठी शासनाकडून अनुदानही उपलब्ध असून शेतकरी गट किंवा एखादा शेतकरी वैयक्तिकरित्या ड्रोनसाठी अनुदान मिळू शकतो. ड्रोनद्वारे औषध फवारणीसाठी एकरी 600 ते 700 रुपये खर्च येऊ शकतो. यामध्ये औषधाची 25% बचत होऊ शकते. त्यामुळे आर्थिकदृष्ट्याही ड्रोनद्वारे फवारणी फायदेशीरच आहे. कोणत्याही पिकावर फवारणी करत असताना फवारणी केली जाणारी औषधही विषारी असतात. पाठीवरील पंपाने जर फवारणी केली तर त्या औषधांचा माणसाच्या शरीराशी संबंध येण्याची शक्यता असते. काही वेळा अशा फवारण्या केल्यानंतर लोकांना उलट्या, मळमळ अशी लक्षणे दिसतात. ड्रोनची फवारणी ही एकदम सुरक्षित फवारणी असल्याने शेतकऱ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने ही फवारणी महत्त्वाची आहे. असेच माहितीपूर्ण आणि उपयुक्त व्हिडिओ नियमित पाहण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओची सूचना तत्काळ मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा.